नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. अरेच्चा, केडीएमसीत बोगस कामगार घोटाळा. बोगस I card बनवून कामही केले, तरीही प्रशासन सुस्तच. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अप्रभागात एका बोगस कर्मचाऱ्याच्या विरोधात सर्व कामगार एकवटले असून त्या बोगस कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी लेखी मागणीचा अर्ज केडीएमसी उपायुक्तांसह खडकपाडा पोलीस स्टेशनला देऊनही यावर काहीही कारवाई झालेली नसल्याने असे किती बोगस कर्मचारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत काम करीत आहेत याबाबतची जोरदार चर्चा महापालिका क्षेत्रात सुरू असून हा तर बोगस कर्मचारी घोटाळा तर नाही ना, असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की केडीएमसीच्या अप्रभागात कार्यरत असणारे तत्कालीन वॉर्ड अधिकारी सुधीर मोकल यांच्या कार्यकाळात मोहने येथे राहणारा गोरख हरिश्चंद्र कांबळे, राहणार शिंदेचाळ, आंबिवली, मोहने याने कोविड-19चा फायदा घेत अत्यावश्यक सेवेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे बोगस I card, तत्कालीन सहाय्यक आयुक्तांच्या कॉम्प्युटराईज सहीचे बनावट I card बनवून घेत फेरीवाला पथकामध्ये कामगार म्हणून रुजू होत कामही केले. अनेकदा फेरीवाला पथकासोबत कारवाईसाठी जाऊन फेरीवाल्यांचा माल उचलण्याचे कामही केले आणि आपली दहशत बसवून अनेक फेरीवाल्यांकडून काही लागेबांधेही बनवले, तर काही अनधिकृत बांधकामांची वसुली करीत अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यावसायिकांना दिलासा देत अधिकाऱ्यांशी संगनमत करून देण्याचे कामही केले. अशातच टिटवाळा परिसरातील गणेशवाडी येथे असलेल्या एका अनधिकृत शाळेला टॅक्स लावून देतो असे बोलत 50,000 रुपयेही शाळा मालकाकडून घेऊन आज पावे तो टॅक्सही लावून दिला नाही असे समजते. काही अधिकाऱ्यांना चमचमीत जेवणापासून खाजगी वसुली मांडवली करण्यात तरबेज असणारा हा कर्मचारी बोगस असतानाही या कर्मचाऱ्याला त्यावेळी कोणीही अडवणूक केली नाही, त्यामुळे त्याचे चांगलेच फावत गेले. वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये चुगल्या लावून एकमेकांच्या विरोधात त्यांना उभे केले. मात्र त्याचे वर्चस्व जास्तच प्रमाणात वाढत गेल्याने तसेच त्याला कुणी अडविण्याचा प्रयत्न केला असता स्थानिक मित्रांना बोलावून दमदाटी करण्याचे प्रकार होत असल्याने अखेर अप्रभागातील कर्मचारी वर्गाने याबाबतचे लेखी पत्र तत्कालीन केडीएमसी आयुक्तांना दिले होते. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना गोड बोलून गोरख कांबळे याने त्यांनाही भुरळ घातली.
त्यानंतर सुनील भालेराव या कर्मचाऱ्याने देखील तो कर्मचारी बोगस असल्याचे वरिष्ठांना सांगितल्याने नाराज झालेल्या गोरख कांबळे याने माहितीच्या अधिकारात माहिती मागवून कर्मचाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याचे काम सुरू केले. या कामासाठी त्याने आपला एक ग्रुप तयार करून माहिती अधिकारात माहिती मागवणे, कर्मचाऱ्यांच्या खोट्या नाट्या तक्रारी करणे असे उद्योगधंदे त्याने सुरू केले. या सर्वच त्रासाला कंटाळून आता अप्रभाग कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या तक्रारी अर्ज दिलेले आहेत. निलंबित ड्रायव्हरचा तो मित्र. केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्रात फेरीवाला वाहन चालक म्हणून काम करणाऱ्या ठोक पगारी कामगार धर्मेंद्र सोनावणे या कर्मचाऱ्याला आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचा पाठलाग प्रकरणी कामावरून तडकाफडकी निलंबित केले. त्या कर्मचाऱ्याचा खास मित्र गोरख कांबळे हा असल्याने त्याने फेरीवाला पथकात काम करण्यास सुरुवात केली असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. याबाबत अप्रभागातील तत्कालीन सहाय्यक आयुक्त सुधीर मोकळ यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता आपल्या कॉम्प्युटर सहीचा वापर करून त्याने बनावट I card बनवले असे मोघम उत्तर दिले.
टाका मध्ये, टाका मध्ये, उचल ना. ए, उचल.
मात्र इतके दिवस अप्रभागात कार्य करताना त्याला कोणत्याच अधिकाऱ्याने विचारपूस अथवा त्याची साधी नियुक्तीची चौकशी का केली नाही की त्यांचाही यामध्ये सहभाग होता असाही प्रश्न निर्माण होत आहे. एका साप्ताहिकाचे प्रेस I card. Gorakh Kamble यांच्याकडे कल्याणमधील अधिस्वीकृतीधारक एका ज्येष्ठ पत्रकाराच्या साप्ताहिकाचे प्रेस I card दाखवून त्याने आपण पत्रकार असल्याचे सांगत अनेकांची दिशाभूल केलेली आहे. तर सदरील साप्ताहिकाचा अधिस्वीकृतीधारक संपादकही कुणालाही 500 रुपयांना सभासद फीच्या नावाने प्रतिनिधी म्हणून प्रेस कार्ड देत असल्याने कल्याण डोंबिवली महापालिका भागात अशा प्रकारचे अनेक बोगस पत्रकार निर्माण झालेले असून त्यांची चौकशी या निमित्ताने होणे गरजेचे आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.